बघा मुलांनो, आज आपण तीन अंकी संख्या वाचनाचा खेळ घेणार आहोत. इथं तीन खुर्च्या दिलेल्या आहेत बघा. तीन खुर्च्या तुमच्या बरोबर गोलाच्या मधोमध ठेवलेल्या आहेत. एका खुर्चीवर शतकची पाटी आहे, दुसऱ्या खुर्चीवर दशकची आणि ह्या एककची, अशी शतक दशक एककची पाटी मी या खुर्चीमध्ये ठेवलेली आहे. तुमच्या हातामध्ये 1 ते 9 अंक आहे. ताटली जोपर्यंत वाजते तोपर्यंत तुम्ही ते अंक घेऊन काय करायचं, या गोलाकार खुर्च्यांच्या भोवतीने फिरायचं आहे. ताटली वाजायची बंद झाली की तीन मुलं येतील आणि तीन मुलं या खुर्चींमध्ये बसतील. त्यांच्या हातामध्ये जो अंक असेल तो अंक ते पुढे धरतील. राहिलेल्या मुलांनी समोर यायचं आणि अंक वाचून दाखवायचा. चला खेळायला सुरुवात करूया. सगळी मुलं समोर आली का? चला अंक दाखवा सर्वांनी तुमचे. कोणती संख्या तयार झाली?
953.
कोणती संख्या तयार झाली?
मराठी आपुली भाषा, मराठी शाळा
चला राहिलेली मुलं समोर या.
शिकणे सोपे होई.
कोणती संख्या तयार झाली बघा.
876.
कोणती संख्या तयार झाली?
गमतीची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला. जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला.
बघा कोणती संख्या तयार झाली तर सर्वांनी सांगा.
241.
241 ही संख्या तयार झाली.
जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा.
चला समोर या बाकी सगळेजण. अंक दाखवा सगळ्यांनी व्यवस्थित. हा, कोणती संख्या तयार झाली? कोणती संख्या तयार झाली? छान. खेळ आवडला का सर्वांना? मज्जा आली का?